आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
भक्तांच्या जीवाला धोका. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना आग्यामोहोचा धोका असून सावधगिरीने घ्यावे लागते दर्शन. सातारा जिल्ह्यातील जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेले पाल, साक्षात शंकराचे स्वरूप समजले जाणारे श्री मार्तंड मल्हारी अर्थात खंडोबाराया. खंडोबारायाच्या दर्शनासाठी भाविक लोक मोठ्या संख्येने येतात व आपल्या लाडक्या खंडोबाचे दर्शन घेऊन जातात. परंतु याच देवळाच्या मेन गेटवर आग्यामोहोचेही दर्शन होतात आणि मार्तंड मल्हारी म्हटलं की भंडारा आणि खोबरं उधळल्याशिवाय देवाचे दर्शन अधुरे मानले जाते. म्हणूनच खंडोबाच्या दर्शनाला येणाऱ्या भक्तांकडून मोठ्या संख्येने भंडारा खोबरं उधळल्यानंतर भक्तांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. श्री मार्तंड देवस्थान ट्रस्टच्या वतीने या आग्यामोहोची काहीच दक्षता न घेता भाविकांना आग्यामोहोकडून इजा होण्याची शक्यता आहे. बघा कुठे बसला आहे आग्यामोह. स्टार वन न्यूज वर्तमान, प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.